नमस्कार, Tarun Bharat News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि काल आणि आजपासून म्हणजे एकंदरच 2 दिवसापासून एक बातमी जोरात वाऱ्यासारखी फिरते, ती म्हणजे चीनमध्ये पुन्हा एकदा एका व्हायरसने पुन्हा एकदा डोकं वर काढताना आपल्याला पाहायला मिळतोय. धुमाकूळ घालायला आता सध्या सुरुवात केली आहे आणि या संदर्भात मी बोलणार आहे. खर तर त्याचा जो व्हेरियंट्स आहे तो भारतात प्रवेश केलाय आणि त्याचा पहिला रुग्ण हा कर्नाटकात आढळला आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आमच्यासोबत आता जोडले गेलेले आहेत ते म्हणजे डॉक्टर रवी गोडसे सर, थेट अमेरिकेमधून. सर, आपलं Tarun Bharat News मध्ये स्वागत आहे. सर, एकंदरच काय सांगाल या व्हेरियंट्स बद्दल? पहिला जो कोरोनामध्ये जो व्हेरियंट्स होता आणि आता हा व्हेरियंट्स, यामध्ये काय फरक आहे सर?
अहो, म्हणजे कोरोनाचा आणि याचा काही संबंधच नाहीये. दोघेही व्हायरस आहेत इथपर्यंत ठीक आहे, पण कोरोना एक नवीन व्हायरस होता, हा जुना व्हायरस आहे, हा 60 वर्षापासून असतो.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणा हे बघा, त्या लहान मुलांचा विषय आहे, त्याच्यामुळे एकदम जपून बोलायला पाहिजे. कोविडच्या वेळा मी काय तोंडाला येईल तर बोलायचो, लहान मुलांमध्ये जरा आईबाबा सेन्सिटिव्ह असतात. पण तुम्ही म्हणतात त्या रुग्णाने प्रवेश केलाय चीनमधून, अहो त्या रुग्णाचं वय आहे 2 महिने, मग त्याने जगातच प्रवेश केलाय 2 महिन्यापूर्वी, तर तो चीनमधून म्हणजे कुठून प्रवेश करणार? आणि हे जे सगळे लोक म्हणतात ना, ते आधी आपण बघूया की हा आला कुठून, ट्रॅव्हल हिस्ट्री वगैरे बघतायत. मला एकच आश्चर्य वाटतं हे सगळं बघून की एवढ्या सगळ्या चुका करून कोविडमध्ये आपण फक्त एवढंच शिकलो की चुका कशा करायच्या, त्या चुकांपासून आपण बोंबलायला काहीच शिकलो नाही. आता समजा तुम्ही चाललाय रस्त्याने, कुठे तुम्ही बेळगावमध्ये राहता ना, मंगळवार पेठेतून, हा मंगळवार पेठेतून चाललाय आणि कोणीतरी तुम्हाला पकडतं, ते काय कधी आलात?
बेळगाव.
तर नाही मी इकडचंच आहे, राईट आहे. तर मराठी छान बोलता?
हा,
हो बोलतो बोलतो. बाकी भाषा पण बोलता? हो बोलतो. कुठे आलाय निंबाळ? तर कुठे काय हुबे प्रोव्हिन्स मध्ये का उन्हांमध्ये? नाही हो इकडेच आहे. काय निंबाळकर तुम्ही इकडचे आहात? हो विजय निंबाळकर माझ्याकडे बघा, मी बोलतो, मी इकडचाच आहे. मग कधी आला चायनावरून? अरे नाही हो मी इकडचाच आहे. अहो हा जो ह्युमन मेटान्यूमो व्हायरस आहे तो जगामध्ये 54 वर्ष आहे, ओके.
बरोबर.
आणि दुसरं काय माहितीये का, की अमेरिकेने एक स्टडी केला होता 2013 साली आणि 2017 साली, की लहान मुलांना व्हायरल इन्फेक्शन असतात त्याच्यापैकी किती ह्युमन मेटान्यूमो व्हायरसने असतात. आता आपण हा शोधलाय, 60 वर्षापासून आहे, पण त्याचं आम्ही नाव ठेवलं होतं 2001 मध्ये नेदरलँड्समध्ये. तर मला वाटतं त्याचं नाव आधी चिंपांझीवरून ठेवलं होतं, पण आता ते पण बघायला लागतं ना. माणसांच्या भावना दुखावल्या गेल्या किंवा माणसं दुखावल्या गेली कोणाला परवा नाही, पण नो ॲनिमल वॉज हार्म, कुठल्या पिक्चरच्या आधी असतं तसं.
तर आता तो मंकी पॉक्स आला तर आठवते मध्ये, तुम्ही वाचलात, आपण व्हिडिओ नाही केला बरोबर त्याच्यावर.
हो, नक्की.
तर त्या मंकी पॉक्सचं नाव आता बदलून एमपॉक्स केलंय, माकडांच्या भावना दुखावल्या जाव्यात म्हणून.
हा.
मी जोक नाही करत आहे, अक्षरशः माकडांबद्दल लोकांनी वाईट वागू नये म्हणून त्या मंकी पॉक्सचं नाव बदलून आता एमपॉक्स केलंय. तर आता तुम्ही विचार करा, हा आधी चिंपांझी होता, आता त्याला हे म्हणतात हा व्हायरस, ह्युमन मेटान्युमो व्हायरस. तर त्यांच्या असं लक्षात आलं की साधारणतः 100 केसेस असल्या तर त्यातल्या 6% केसेस लहान मुलांमधल्या व्हायरसच्या या ह्युमन मेटान्युमो व्हायरस. म्हणजे तुमच्या आसपास 10 लोक खोकणारे मिळतील का तुम्हाला आता बाहेर पडलात तर? मिळतील. त्यांच्यामध्ये मायामध्ये 0.6% लोक यांना ह्युमन मेटान्युमो व्हायरस आहे. तुम्ही जेवढं शोधाल तेवढं तुम्हाला अजून सापडणार. त्याच्यामुळे ह्या केसेसचा नंबर आता वाढत जाणार. मग सगळे स्टेट्समध्ये MI का चालू होणार की इकडे मिळाला तिकडे मिळाला, ते बरेच मिळणार लोक. पण तो काही नवीन व्हायरस नाहीये आणि तो काही असा चीनमधून आला नाहीये, तो जगभर सगळीकडेच होता. आणि पूर्वी मी काल एका
पण सर, आता जो कर्नाटकात लहान मुलांना जो झालेला आहे आणि एकंदरच बातम्या खूप वाऱ्यासारख्या पसरतात की लहान मुलांनी खास करून काळजी घेतली पाहिजे, त्यामध्ये नवजात जे शिशु आहेत त्याबद्दल सर काय सांगाल?
आता लहान मुलं बिचारे काळजी काय घेणार, राईट? आपण आई बाबा घेऊ तेच काळजी घेतात ना आपल्याकडे. आणि लहान मुलं किती वर्षापर्यंत टिकतात? तुम्ही 30 वर्षाचे होईपर्यंत लहान मुलं टिकतात. आई बाबा सांगतात तुम्हाला डॉक्टर व्हायचं की इंजिनियर व्हायचं, कोणाबरोबर लग्न करायचं, मुलांची नावं काय ठेवायची, आई बाबाच ठरवतात ना. त्याच्यामुळे लहान मुलं बिचारी काळजी काय घेणार? बच्चों के नन्हे हाथों को छूने दे दे चांद सितारों को, चार किताबें पढ़ के वो अपनी तरह हो जाएंगे. त्याच्यामुळे त्यांचं आता मूल पण जपूया.
करेक्ट, बरोबर.
तर आता तुम्ही विचारा काळजी काय घ्यायची?
हा,
तर काळजी घ्यायची म्हणजे आधी प्रश्न विचारूया की हा ह्युमन मेटान्युमो व्हायरस आहे, हा गंभीर आहे की नाही.
तेच.
आम्ही बरेच वर्ष बघतो ना त्याला, तो गंभीर नाहीये. मग तुम्ही म्हणाल मग ते लगेच मला व्हिडिओ दाखवायला लागतात चीनमधले की मग गंभीर नाहीये, मग चीनमध्ये का लोक लाईनीत उभे आहेत? आणि त्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. चीनने झिरो कोविड केला होता, पूर्ण लॉकडाऊन केला होता, त्यांची सगळी मुलं घरात होती. त्याच्यामुळे आत्ता 5च्या खालची जी मुलं आहेत ती सगळी चीनमधली पॅन्डेमिक बेबीज आहेत. त्याच्यामुळे त्यांना काही प्रतिकारशक्तीच नाहीये आणि ती प्रतिकारशक्ती नसल्यामुळे ती सिरियसली आजारी पडतायत.
बरोबर.
तर मुलं आजारी का पडतायत? प्रतिकारशक्ती नाही म्हणून. प्रतिकारशक्ती का नाही? लॉकडाऊन होता म्हणून, एवढा सक्त लॉकडाऊन होता म्हणून. ते ऐकून आपल्याकडे न्यूज आल्यावर आपण काय विचार करायचा की आपण लॉकडाऊन करूया, म्हणजे 2-3 वर्षांनी आपली मुलं या दुसऱ्या कुठल्या तरी याच्या दुष्टचक्रात सापडतील.
बरोबर.
एखादा जेव्हा तुम्ही पण आई बाप असाल आणि तुम्हाला कळते असं काहीतरी होतंय, ऑफकोर्स तुम्हाला काहीतरी करायचंय मुलाकरता, पण काय करायचं?
तुम्ही इम्युनिटी डेव्हलप करायची याचा अर्थ असं नाही की तुम्ही इन्व्हाइट करायचं डिसिजेसना. पूर्वी करायचे हा लोक, पूर्वी चिकन पॉक्सच्या पार्टीज असायच्या वेस्टर्न कंट्रीजमध्ये. खरंच एखाद्या मुलाला जर का कांजिण्या झाल्या असतील तर दुसऱ्या मुलांना त्यांच्या घरी पार्टीला बोलवायचे, म्हणजे त्यांना त्या कांजिण्या नॅचरली होऊन जातील आणि एकदा होऊन गेल्या कांजिण्या की परत होत नाही.
हा. बरोबर.
ह्युमन मेटान्युमो व्हायरस परत होऊ शकतो.
हो.
तुम्ही एकदा होऊन तुम्हाला इम्युनिटी असेल तरी तो परत होऊ शकतो.
बरोबर.
पण आई बाबांनी हे लक्षात ठेवायचे की चीनमध्ये कितीही त्यांनी केसेस दाखवल्या, हाहाकार दाखवला, तरी ऍडल्ट्समध्ये नाही होत आहे. त्यामुळे ऍडल्टची जी जुनी प्रतिकारशक्ती होती त्यांच्या लहानपणची, ती त्यांना सिरियस डिसीज पासून वाचवते. आता प्रश्न एवढाच आहे की असं होईल का?
बरोबर.
होणार नाही. उगाचच्या उगाच मीच कशाला लोकांच्या डोक्यात आयडिया देते कोणास ठाऊक, नाही ते मला परत टीव्हीवर सांगायला लागतील. असं होईल का की मी म्हटलं होतं की पॅन्डेमिक कसं होणार, लहान मुलं काय एकमेकांच्या घरी जातात 1 वर्षाची? नाही ना, आईबाबांच्या थ्रूच पसरणार ना ते. तर असं होईल का की लहान मुलं आईबाबांना देतील, आईबाबांना इम्युनिटी असल्यामुळे ते आजारी पडणार नाहीत, पण त्यांना डिसीज होऊ शकेल आणि कोविड सारखं त्यांचं एसिम्प्टोमॅटिक ट्रान्समिशन, आजारी नसतानाचं संक्रमण दुसऱ्या आईबाबांना देऊन ते दुसरे आईबाबा त्यांच्या हेल्दी मुलाला देऊ शकतील का? असं हे पसरू शकेल का? नाही पसरणार.
बरोबर.
आता असं काही वाटत नाहीये. तर तुम्ही काळजी घ्यायची. आता ते बाकीचे आपल्याकडे लोक एकदम बोलायला लागलेत की गर्दीच्या जागा टाळा. हे बघा, हात धुवायचे काही प्रॉब्लेम नाही. सरफेसवरून ना असे व्हायरसेस खूप कमी पसरतात. मला वाटतं मी कोविडच्या पहिल्या दिवशी सांगितलं होतं आणि आता मला ना सगळं
म्हणजे कोविडमध्ये जी म्हणजे घ्यावयाची काळजी होती ती आता कोणकोणते असे काय काळजी घेतली पाहिजे?
हे बघ, कोविडमध्ये काय सांगत होते ते की हात धुवा, ठीक आहे. मी कोविडमध्ये सुरुवातीला सांगितलं आणि आता ना जुनं लोक काय काय खणून काढतायत. कोविडमध्ये मी सांगितलेलं बरोबर होतं सगळं, अगदी प्रेमाने सांगतो, तसंच्या तसं बरोबर होतं.
हा.
दुसरी वेव येणार नाही असं वाटलं होतं, पण खूप वाईट परीने आली, कारण कोविडच एवढा बदलला होता. कोविड आणि डेल्टामध्ये खूप फरक होता आणि आपलं थोडं तेव्हा वॅक्सिनेशन मागे पडत होतं.
बरोबर. हो.
तेव्हा मी काय म्हटलं होतं, एखादा कोविडचा पेशंट शिंकला आणि तुम्ही प्रेमाने त्याच्या शेजारी बसून ते शिंक पडले त्याच्यात हात घालून ते तुमच्या स्वतः नाकात घातलं तर व्हायचा चान्स होता, नाहीतर सरफेसवरून तो पसरायचा चान्स कमी होता.
हा.
पण तरी आपल्याला सोपं आहे ना करायला, करा सरफेसेस साफ करा, करा हात धुवायचे करा. तर कुठला डॉक्टर म्हणणार आहे हात धुवू नका, धुवा हात.
बरोबर.
आता म्हणाल गर्दीच्या जागा टाळा. अहो गर्दीच्या जागा टाळा इंडियामध्ये शक्य आहे का? कसा जगणार मनुष्य, गरीब कसा जगणार? हातगाडी जो वडापाव विकतो चौपाटीवर, तो कसा गर्दीच्या जागा टाळणार?
बरोबर.
ते म्हणतात मग खोकला आला तर तो असा ह्याच्यामध्ये करा, which is fine, ते बरोबर आहे. शिंक आली तर लोकांकडे बघून शिंकू नका, शिंक असेल तर ह्याच्यामध्ये शिंका, रुमालामध्ये, तो परत वापरू नका किंवा म्हणजे तो परत परत हे करू नका, शेअर करू नका. रुमाल कोण एकमेकांबरोबर शेअर करतो, पण शेअर करू नका. आणि मुख्य प्रश्न आहे की मास्क लावायचा का?
बरोबर.
आता हा, तर मास्कचं कसं आहे,
हा प्रश्न खूप वारंवार हे केला होता, कारण कालपासून की मास्क लावणं सुरू करावं का, त्या सरकारने हे जारी करावं असं वाटतं तुम्हाला?
हा हा आता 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 काहीही कोणी केलं तर मी सरकारला एक सांगेन, एक तर मी त्यांना सांगेन की आता यावेळेला तरी ऐका, माझं पहिल्यापासून ऐका, सगळे दर 3 महिने 6 महिने लेट ऐकू नका. मास्क जे कोणी सरकार रेकमेंड करतील, काही गरज नाही आता, पण त्यांची सक्ती करू नका, ऐच्छिक ठेवा. सक्ती केली की सगळं संपलं, सक्ती करू नका. आता ओरिजिनल कोविड होता त्याच्या मानाने ओमिक्रॉन 300 पट जास्ती संसर्गजन्य होता, तरी आपण मास्क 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 करत होतो.
हो. बरोबर.
तेव्हा लोक गेले का सरकारच्या मागे 500-500 रुपयाच्या पावत्या फाडायला, आम्ही मास्क लावला होता तरी आम्हाला ओमिक्रॉन झाला, द्या 500 रुपये, दिलं का कोणी?
बरोबर.
ते गरीब लोकांना काय दुःखानं अजून डागण्या देत आहेत त्यांच्याकडून, तर सक्ती करू नका. आणि मास्कचा काय प्रॉब्लेम आहे माहितीये का, आता एखाद्या माणसाला ऐकू कमी येत असेल तर तो लिप रिडिंग कसं करणार?
हो.
श्वासाला वगैरे काही त्रास होत नाही, पण मुलांच्या जे डेव्हलपमेंट असतात, 1 वर्षाच्या खालचं मूल आहे, आई बाबांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव असतात ते बघून मुलं शिकतात, त्यांच्यावरून 30-40 वर्षापासून आपण काय प्रॉब्लेम आणून ठेवणार आहोत का?
बरोबर. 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 हो.
आणि या मास्कमध्ये कसं आहे ना की त्याचा फायदा काय आहे, कितपत आहे, त्याचा तोटा कमी आहे तसा, पण फायदा पण माझ्या मते कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही सक्ती करू नका. आणि जसे मास्क एक कसं आहे की तुम्ही असं नाही घालणार मास्क, बाबा निंबाळकर साहेबांनी मास्क घातलाय, ह्युमन मेटान्यूमो व्हायरस पासून वाचला, तो फ्लू आला, तो म्हणतो अहो पण तुम्ही तर मास्क याच्याकरता घातला होता, आता मी घुसणार आहात, तसं नाहीये, तुम्ही घातलात तो ते सगळ्यापासून वाचवेल. Respiratory syncytial virus, influenza A, influenza B, para influenza, adeno virus, दुसरे कुठले त्याच्यापासून सगळ्यापासून वाचवेल.
हो.
माझ्या मते आता युनिव्हर्सल मास्किंगने, आणि आता तुम्ही युनिव्हर्सल मास्किंगचं अंमलबजावणी करणं सोडा, त्याच्याबद्दल बोललात तुम्ही तरी लोकांच्या मनात अशी एक भीतीची आणि विषादाची लहर येईल ना की हे सगळे जुने खराब दिवस परत येत आहेत, त्याच्याबद्दल बोलूया पण नको आता.
हा. हा. नक्की. हा. तुम्हीच वारंवार जेव्हा कोविड काळात असताना भारतीयांना तुम्ही म्हणजे आश्वासित केला होता, भीतीपासून घाबरू नका. आज तुम्ही काय सांगाल भारतीयांना? हे आता परत एकदा लाट सुरू झाली आहे, प्रत्येकाच्या मनात भीती आहे की हा व्हेरियंट आमच्यापर्यंत येऊन पोहोचेल का असं.
आपल्याला काय म्हणणं?
तुम्ही आता त्याला व्हेरियंट म्हणूच नका ना, अजून हा ओरिजिनल ह्युमन मेटान्युमो व्हायरसच आहे.
ओके.
त्याचे आता फ्रान्समध्ये म्हणताय की त्यांना व्हेरियंट मिळालेत का, पण हा RNA virus आहे ना. RNA virus कुठले असतात? फ्लू, RSV, हा हे RNA virus बदलू शकतात थोडे, कधी कधी खूप बदलतात. ओरिजिनल कोविड आणि डेल्टा हे माझ्या मते जवळजवळ कम्प्लिटली वेगळे व्हायरस होते.
बरोबर.
त्याच्यामुळे डेल्टा जास्ती सिव्हिअर होता. त्याच्यामुळे आता एवढ्या लोकांमध्ये तो पसरला तर तो बदलू शकेल का? बदलू शकेल. पण मी तेच म्हणतोय ना, चीनमध्ये मोठ्यांना होणारच नाही, त्याच्यामुळे ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर पसरणारच नाही. आणि तुम्ही लाट वगैरे म्हणता, लाट म्हणजे एक्झॅक्टली काय असतं की ही जी हेल्थ सिस्टीम असते ती कोलमडून पडते.
बरोबर.
आता तुम्ही ते चीनमधले लोक व्हिडिओ दाखवतायत ना, ते लोक गर्दीत उभे आहेत.
हां. करेक्ट.
मी 95 सालाच्या आसपास मुंबईमध्ये KEM मध्ये काम करायचो, तेव्हा आम्हाला व्हिडिओ दाखवला असता तर आम्हाला वाटलं अरे काय गर्दी नाही वाटत आज तिकडे, कोणी झालं नाही हॉस्पिटलमध्ये, अशी आमची हॉस्पिटल तुडुंब असायची.
हां.
असा कुठला तरी व्हिडिओ घेऊन तुम्ही दाखवला तर भीती वाटणारच लोकांना.
म्हणजे कालपासून सर एकंदरच आपल्याला म्हणायला गेलं तर सोशल मीडियावर हे व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत आणि जास्तीत जास्त चर्चा ही सोशल मीडियावर होते, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
पण आता आमचं US मध्ये इलेक्शन झालं ना, अमेरिकेचं प्रेसिडेन्शियल इलेक्शन, तेव्हा इलॉन मस्क ट्रम्पना सपोर्ट करत होते.
हां. हं.
इलॉन मस्क जे ट्विटर किंवा एक्स चालवतात, ते म्हणत होते की आता ही मीडिया राहणारच नाही,
हो. हं.
सगळे जे होईल ते एक्सवरच होईल. आणि एक्सवर कसं असतं की किंवा म्हणजे कुठल्याही सोशल मीडियावर कसं असतं, त्याला काही फिल्टर नसतो ना, की बाबा तुम्ही एडिटर व्हायचं म्हणजे तुम्हाला काहीतरी किंवा काय तुम्ही अप्लाय केला, जॉब केला, 10 वर्ष पत्रकारिता केली.
बरोबर. हो. हं.
सोशल मीडियावर म्हणजे काय, कोणी काही विचारू शकतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये चांगलंही आहे वाईटही आहे.
बरोबर.
चांगलं आहे म्हणजे कधी कधी ना लहान बालादपी सुभाषितम ग्राह्यम म्हणतात, तसं जे एक्सपर्ट नसतात ते कधीतरी पटकन बोलून जातात. 120 वर्षापूर्वी एक औषध होतं, काढलं होतं जर्मन कंपनीने, त्यांना ते विकायचं होतं अँटीबायोटिक म्हणून. त्याचं नाव होतं ॲसिटाइल सॅलिसिलिक ॲसिड, म्हणजे काय माहितीये, ॲस्पिरिन. तर ते सगळ्यांना देत होते आणि एका छोट्याशा मेडिकल स्टुडंटने सांगितलं, हे पेशंट बरे नाही होत आहेत, त्यांना फक्त बरे वाटतायत, ताप कमी होत आहे, इन्फेक्शनचं काहीच होत नाहीये, ते ताप ब्लॉक करणार होत. त्याच्यामुळे सोशल मीडियावर कोणी बोलतोय याचा अर्थ असा नाही की ते चूक आहे किंवा ते. आणि आम्ही एक्सपर्टनी पण असं नाही म्हणायला पाहिजे की तुच्छतेने यांना काय कळतं, ते शेवटी पेशंट आहेत, सगळ्यांचं प्रेमाने ऐकून घ्यायचं, राईट. हा,
भारतात हे जास्तीत जास्त पसरू नये यासाठी भारत सरकारने कोणती प्रमुख पावले उचलली पाहिजे सर असं वाटतं?
मुझ पे ये एहसान कर दो की मुझ पे कोई एहसान मत करो. तुम्ही हे ते शारीरिक कसरती करायला लागले ना, बैठका वगैरे घ्यायला लागले की मला घाम फुटतो. काही करू नका रे तुम्ही, काहीही करू नका. त्यांनी घेतल्या ना, त्याला म्हणजे गंभीर दखल घेतली की संपलं, राईट. काही तुम्ही याची दखल घेऊ नका, तुम्ही काही करू नका, राईट. म्हणजे आता आपली 20 वर्षानंतर मला आपली क्रिकेट टीम सॉलिड आवडते इंडियाची. ते असं सांगू शकतील का की आम्ही तुम्हाला शिकवतो टेस्ट मॅच कशा जिंकायच्या? ते टेस्ट मॅच कशा खेळायच्या शिकवू शकतील, पण कशा जिंकायच्या ते शिकवू नाही शकणार. ते सगळे आपले सगळे परत लोक येत आहेत कोविडमध्ये, आम्हाला एवढा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला काय करू नये याचा एक्सपिरियन्स आहे, पण तुम्ही त्याच गोष्टी परत करणार असाल तर त्याचा काही उपयोग नाहीये. सरकारने माझ्या मते आता कधी कधी त्याला एक फ्रेंच शब्द आहे, laissez faire, LESSEZFAIRE, laissez faire, म्हणजे जास्ती त्याच्यावर कंट्रोल नाही आणायचा.
बरोबर.
आता ते ऑलरेडी बोलायला लागले की बॉर्डर चेक करा, येणारे लोक, मग उरलेले देश असतील ते लगेच त्यांच्या रेसिप्रोकल बॉर्डर लावतील, आणि एका देशाने असं केलं तर अख्खे 185 देश जगातले कोलमडून पडतील आणि परत सगळे करून.
मलेशियामध्ये पण काही रुग्ण आढळलेत अशी बातमी आली.
आपण मी तेच म्हणतोय ना, हा जर का 60 वर्षापासून जगामध्ये असतील तर आढळले म्हणजे तुम्ही शोधले म्हणून सापडले, ते असे काही नाही की ते कुठून आले इकडनं तिकडनं.
बरोबर.
सध्याचं जे कनेक्टेड जग आहे त्याच्यामध्ये व्हायरस एका जागी असेल तर तो सगळीकडे आहे. नदीचं कूळ आणि ऋषीचं कूळ आणि नदीचं मूळ शोधू नये असं म्हणतात ना, त्याच्याप्रमाणे हे कठीण आहे आता सध्याच्या जमान्यामध्ये. आणि हा युनिव्हर्सल व्हायरस आहे. आणि मला कसं ना, असं नाही म्हणजे बाबा चायना आहे, चायना आहे किंवा चीनमधून आला, मला तसा खूप राग आला होता डेल्टाच्या वेळेला. ते आधी इंडियन व्हेरियंट म्हणायचे ना, तेव्हा मी सॉलिड भडकलो होतो.
हो, बरोबर.
म्हटलं अरे व्हायरस चायनाचा आणि व्हेरियंट इंडियाचा, सगळे US media म्हणत होते, त्याच्या मी त्यांच्यावर सॉलिड भडकलो होतो. मग त्यांनी डेल्टा केलं होतं, you know, right. पण नाही, तुम्ही आता काही काळजी करू नका, माझ्या मते हे सगळं आपलं आपण नाहीसं होईल.
सर, काय नवीन अपडेट काय येते चीनमधून? काय सध्या परिस्थिती आहे तिथे?
मी माझ्या चीनच्या मित्रांबरोबर पण संपर्क केला आणि काही विशेष अपडेट नाहीये, राईट.
ओके.
म्हणजे सोशल मीडियावर आहे तेवढंच आहे, राईट.
जसा धुमाकूळ सोशल मीडियावर तसं तिथे नाहीये.
मला या शब्दाचीच खूप भीती वाटते निंबाळकर साहेब, धुमाकूळ. आपली मीडिया धुमाकूळ म्हणायला लागली की मी हादरतो एकदम, राईट. हा, धुमाकूळ, हलकल्लोळ वगैरे तुमचे एकदम फेवरेट शब्द असते.
सगळे मीडिया आता रवी गोडसे सरांच्या पाठीमागे लागलेत की सध्या काय आहे.
हा, त्यांचा असं एकदम ते हात धुवून मागे लागले. चांगलं आहे, राईट. हात धुवा. माझ्या मते आता मास्क बिस्क काय घालू नका, पोरांना पण घालू नका. Okay.
Yes sir, thank you.
आणि याची व्हॅक्सिन बिक्सिन पण नाहीये, याचं औषध पण नाहीये, म्हणजे ते एक चांगलं आहे.
Okay.
आता बनवायची असेल तर बनवू शकतो, पण काही गरज नाही हो.
Yes
कधी कधी असे किती व्हायरसेस आहेत, प्रत्येक व्हायरसने आपण याची एक मीडिया सायकल तयार करायला लागलो होता. आपण आयुष्यभर सायकलच चालवत बसू, बाकी काय होणार नाही.
सर, जाता शॉर्टमध्ये तुम्ही काय सांगू शकाल तुमच्या शाहिरीच्या भाषेमध्ये, कारण तुम्हाला आम्ही कोविड काळात महत्वाच्या 2-3 शायरी तुम्ही सांगितला होता आणि ती शायरी घेऊन भीती दूर तुम्ही केला होता भारतीयांची कोरोना काळात, असं आता काय सांगू शकाल? काय सुचतंय तुम्हाला सर आता?
हो, ऑफकोर्स, म्हणजे काही कुठल्याही विषयावर सुचू शकतं. हे बघा, कोविडच्या वेळेला काय झालं होतं ना, की ही जी हसत खेळत की आपण आरामात बोलतो, जोक करतो, विनोद करतो. आता एखाद्या माणसाचं कोणी दगावलं असेल तर त्यांना कसं वाटणार, नाही? पण बाकीचे जे लोक होते जे भेदरून गेले होते त्यांना आश्वस्त करायला आपण मुद्दाम म्हणून हृदयावर दगड ठेवून ही स्टाईल आपली केली होती. आणि दुसरं कसं असतं, जेवढं तुम्ही खोटी आशा नाही देताय लोकांना, ज्याला आपण सेल्फ फुलफिलिंग प्रोफेसी म्हणतो, एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवा, महाराजांनी कोंढाण्याकडे बोट दाखवलं की तिकडे लागला अजेंडा, तशा ह्याने ते करा.
येस
पण म्हणून ज्या लोकांचं कोणी दगावलंय किंवा जे दुखावले गेले त्यांना मी अशी शायरी म्हणेन, मुद्दत तलक जहां में हसते फिरा किए, जी में आता है बैठकर रोइये खूप काही. त्या सगळ्यांच्या भावनांची आपल्याला कदर आहे, ती कदर करूनच अशी पाळी दुसऱ्या कोणाच्या नातेवाईकांवर येऊ नये म्हणून आता आपण सुरुवातीपासून हे म्हणतोय.
येस, तर धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून जी मुलाखत दिलात आणि आम्ही तुम्हाला डिस्टर्ब केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हा, नाही नाही नाही, तुम्ही
पुन्हा एकदा आम्ही असे काही माहिती असेल तर आम्ही आपल्यापर्यंत येऊ. आणि आमच्या प्रेक्षकांना, समस्त भारतीयांना सांगितलं की कोणतीही काळजी करण्याची गरज नाही.
नक्की कधी.
तर हे होते डॉक्टर रवी गोडसे सर, थेट अमेरिकेमधून त्यांनी सांगितलंय की काळजी करण्याची गरज नाहीये. तुर्तास आपण इथेच थांबतोय आणि ताज्या अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Tarun Bharat news.